और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो, सब्सक्राइब, सब्सक्राइब।
नमस्कार, मी स्वाती कुंभार, Varta jagat news चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. 27 ते 29 सप्टेंबर दरम्यान जागतिक पर्यटन दिनानिमित्त पिंपरी चिंचवड सायन्स पार्क व तारांगणतर्फे खास कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या निमित्ताने छायाचित्र प्रदर्शन तसेच तज्ज्ञांची व्याख्याने आयोजित करण्यात आली होती. श्री तुषार कोडोलीकर यांचे भारतीय वारसास्थळे या विषयावरील मोबाईल छायाचित्रणाचे प्रदर्शन खास आकर्षण होते. सोबतच 27 सप्टेंबर रोजी गिरिदुर्ग व स्थापत्यशास्त्रीय दृष्टिकोनातून त्यांचे महत्त्व या विषयावरील सादरीकरण स्पर्धेस पिंपरी चिंचवड, पुणे, भोर, शिरूर आदी तालुक्यातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यात 16 शाळांमधून 26 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला व विविध गड किल्ल्यांचा सखोल अभ्यास करून पॉवर पॉइंट तसेच चलचित्रांच्या माध्यमातून समोर मांडला. विजेत्यांना रोख रक्कम तसेच विज्ञान पुस्तके पारितोषिक म्हणून देण्यात आले. पारितोषिक वितरण प्रमुख पाहुणे श्री विठ्ठल रायगावकर, विज्ञान प्रसारक सौ रायगावकर, श्री तुषार कोडोलीकर छायाचित्रकार व श्री नंदकुमार कासार, मुख्य कार्यकारी अधिकारी सायन्स पार्क यांच्या हस्ते करण्यात आले. विजेत्यांची नावे पुढील प्रमाणे. प्रथम क्रमांक पूर्वा राकेश पगारे, विद्यानंद भवन हायस्कूल निगडी. द्वितीय क्रमांक प्रीती पांडुरंग माने, माध्यमिक विद्यालय पिसावरे भोर. तृतीय क्रमांक सोहम प्रशांत रोटे, श्री दादा महाराज नाटेकर विद्यालय चिखली व प्रज्ञा दत्ता गवंडगावे, शिक्षण प्रसारक मंडळी मराठी माध्यम विद्यालय निगडी. स्पर्धेचे परीक्षण इतिहास संशोधक व लेखक श्री अनुराग वैद्य व गिर्यारोहक श्री विनायक बेलोसी यांनी केले. पाठोपाठ त्यांचे भारतीय वारसास्थळे, दुर्ग भ्रमंती व पर्यटन विषयावर व्याख्यान देखील झाले. श्री सुशांत पवार यांचे नामशेष होण्याच्या उंबरठ्यावरील पक्षी विषयावरील व्याख्यान झाले. तर समारोपाच्या दिवशी श्री विठ्ठल रायगावकर यांचे विज्ञान भागीरथींचे भगीरथ या विषयावर व्याख्यान झाले. ही सर्व व्याख्याने संवादात्मक होऊन त्यातील सर्व व्याख्यात्यांनी विविध नैसर्गिक साधन संपत्तीने नटलेल्या अनेक वारसास्थळे जपणाऱ्या आपल्या देशात पर्यटन करताना जागरूक व जबाबदार पर्यटक कसे व्हावे, तसेच वैज्ञानिक दृष्टिकोन कसा वृद्धिंगत करता येईल याबद्दल जागृती निर्माण केली. सदरचे कार्यक्रम प्रेक्षकांसाठी विनामूल्य होते. 3 दिवसात कमीत कमी 2500 प्रेक्षकांनी याचा लाभ घेतला. सायन्स पार्कचे माननीय संचालक श्री प्रवीण तुपे यांच्या सहकार्याने या कार्यक्रमाचे संपूर्ण नियोजन श्रीमती सोनल थोरवे, वैज्ञानिक अधिकारी व आणि इतर सहकाऱ्यांच्या मदतीनं केले. आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.